अकोल्यातील अकोटफैल भागात शुक्रवारी मोठा राडा पाहायला मिळाला. भाजपचे विजयी उमेदवार शरद तुपकर यांना बेदम मारहाण करण्यात आली आहे. दोन गटांमध्ये हा राडा झाला असून घटनास्थळी पोलिसांचा मोठा बंदोबस्त सध्या तैनात करण्यात आला आहे. या हिंसाचारात अनेक वाहनांची तोडफोड करण्यात आली असून काही वाहनं रस्त्यावर पलटी करण्यात आली. अकोटफैल पोलीस ठाण्याच्या हद्दीत मोठ्या प्रमाणात पोलीस बंदोबस्त ठेवण्यात आला आहे. या भागात दगडफेक झाल्याचीही बातमी समोर येते आहे. प्राथमिक माहितीनुसार नितीन राऊत यांच्या समर्थकांनी भाजपचे विजयी उमेदवार शरद तुपकर यांना मारहाण केल्याचा आरोप केला जातो आहे. निवडणूक निकालानंतर अकोटफैल भागात तणावपूर्ण वातावरण निर्माण झालं होतं. प्रभाग क्रमांक 2 मधील भाजपचे विजयी उमेदवार शरद तुपकर यांच्यावर प्राणघातक हल्ला करण्यात आला. या हल्ल्यात शरद तुपकर गंभीर जखमी झाले असून हा हल्ला अकोटफैल पोलीस ठाण्याच्या समोरच झाल्याची माहिती आहे. या घटनेदरम्यान मोठ्या प्रमाणात दगडफेक आणि वाहनांची तोडफोड झाली. या प्रभागात शरद तुपकर हे भाजपचे एकमेव विजयी उमेदवार असून उर्वरित 3 जागांवर MIMचे उमेदवार विजयी झाले आहेत. पराभूत उमेदवाराच्या गटाकडून हा हल्ला झाल्याची प्राथमिक माहिती समोर येत आहे. गंभीर जखमी शरद तुपकर यांच्यावर खासगी रुग्णालयात उपचार सुरू असून घटनास्थळी मोठा पोलीस बंदोबस्त ठेवण्यात आला आहे. परिस्थिती नियंत्रणात आणण्यासाठी अतिरिक्त पोलीस कुमक मागवण्यात आली आहे. या संदर्भात पोलीस अधीक्षक चांडक यांनी सांगितलं.
एकच पक्षाचे काही दोन, एकच पक्षाचे दोन उमेदवार होते.
हां. हां.
त्यांचा एक जिंकला होता, एक पडला होता.
हं, हं.
तर त्यामुळे त्यांचा काही वाद झाला आणि ते जे हरला होता त्यांनी त्यांचा काही मारहाण केली. तर त्यामुळे काही लोक जमले होते.
हं, हं.
त्याचा आता इथे ते दोन एकच पक्षाचे आहे, एक दोन ते मित्रच आहे आणि एक जिंकला एक हारला, त्यामुळे त्यांचा काही वाद झाला. त्यामुळे जे जे दोन गट आहे एकच पक्षाचे ते आपसात आले होते आणि नंतर त्यांनी ज्यांची काही मारहाण झाली आहे ते आता सध्या स्टेबल आहे, काही जास्त अडचण नाही आहे. आमचा पोलीस बंदोबस्त तैनात आहे आणि यांची मागणी आहे की त्यांच्यावर म्हणजे जे काही झालेलं आहे त्याच्यावर कारवाई झाली पाहिजे. तर आम्ही जे काही कायदेशीर प्रक्रिया आहे FIRची आणि नंतरची जे कायदेशीर प्रक्रिया आहे ते आम्ही आता सुरू करत आहोत.
यात काही वाहनांची काही तोडफोड आणि त्यांना चाकूहल्ला करण्यात असं ऐकण्यात आलं का, नेमकं काय झालं?
ते काही कार्यकर्ता तिथे जमून त्यांनी वाहनाला काही हलवण्याचा प्रयत्न केला होता. तिथे काय झालेलं आहे, तिथे आमचे पोलीस बंदोबस्त तैनातसुद्धा होता. कोणी जास्त काही जखमी नाही. तो एकच माणूस ज्यांना अगोदर मारहाण झाली तो जखमी आहे, त्याच्यावर उपचार सुरू आहे आणि तो आता स्टेबल पण आहे. मायनर इंजुरीज आहे आणि आमच्या तिथे पोलीस बंदोबस्त पण आहे, आमच्या कर्मचारी अधिकारी पण आहे, इथे पण आमचे कर्मचारी अधिकारी आहे. आता आम्ही पुढची प्रोसेस करत आहे. लोकांना विनंती आहे की काही अफवावर विश्वास ठेवायचा नाही आहे आणि ज्यांचा जे काही मतभेद असतील किमान काही त्यांना कंप्लेंट तक्रार द्यायची आहे तर ते PSला पोलीस स्टेशनला येऊन तक्रार देऊ शकतात.